बर.
तर तो माणूस बादलीन ब्रश घेऊन साफसफाई करणार.
बर.
इकडं बघतोय तिकडे बघतोय, ते घाबरलं ना.
हा.
एवढ्या गर्दीत हा माणूस आला होता, कशी नजर पडत नाही.
हा बरोबर आहे.
तर इकडे तिकडे बघितलं तर त्याची नजर वर गेली.
हा. वर.
त्याने वर जसं बघितलं, बादलीन ब्रश फेकून दिला.
हा. फेकून दिला.
परत माझ्याकडे आला, भाऊ मला इकडे इकडे इकडे.
बर.
मी गेलो, म्हणलं का हो दादा?
हा.
मला पाचशे रुपये तुम्हाला बक्षीस.
पाचशे रुपये.
पाचशे रुपयाची कडकड नोट बक्षीस दिली.
जंगल झाली तुम्ही काय?
मी त्याला विचारलं ना, म्हणलं का हो दादा, आमच्या भारत देशामध्ये महाराष्ट्र राज्यात आम्ही कुठल्याही सुलभ शौचालयात गेलो त्या ठिकाणी मला दहा रुपये खर्च होतो.
हा. बर. हा. बर. बरोबर आहे.
तुम्ही मला पाचशे रुपये बक्षीस देण्याचं कारण काय?
पाचशे रुपये देण्याचं कारण काय?
तुम्हाला मला फक्त मला एवढं सांगा, तुम्ही वर धुंगण करून कसं काय हागले?
काय रे? काय लागला सांगायला? हे?
तर खरं वाटलं का?
मग काय
वर बघू नको, डोळ्यात पडेल.
बाकी सांगू नकोस.
अरे टिंगल गावची यात्रा भरवची मला मित्र म्हणजे थोडी चेष्टा मस्करी केली पाहिजे.
ओरडा टिंगल केली का? नाही, बरोबर आहे, बरोबर.
गावची यात्रा होती ती का वर्षातून एकदा गावची यात्रा होती, चांगली भरली पाहिजे अशी माझी इच्छा आहे.
नाही बाबा. बर. हा. हा.
गावच्या यात्रेनिमित्त तमाशा आणायचा.
तमाशा आलाय.
ए, तमाशा नका आणू.
का रे?
काय रे?
ए,
त्याला काय झालं? याला काय रोग आला?
ए यार, काय चाल?
हे बघा, येड्या मुक्याचा ऐका, तमाशा आणू नका.
अरे कशाला चालते गाडीला खेळ पाडतोय बाबा?
हो हो.
हात जोडून विनंती होती तुम्हाला दोघायला, गावात तमाशा आणू नका.
काय रे? अरे अरे काय बोलायला?
का बरं काय झालं?
अरे होतं काय माहितीये का, गावात तमाशा आला, तमाशाची गणगवळण चालू झाली.
हा. हा. बर.
गणगवळणीतच जे काही तरुण मित्रमंडळ आहे ते
हा. हा.
बस खाली,
काय म्हणतं माहितीये का, गाणे लावा, गाणे लावा.
तरुण मित्र मंडळ
तरुण मंडळी बरोबर आहे.
नाही, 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 काय अर्थ आहे का? अरे पण तमाशात गणगवळण होती म्हणूनच त्याचं नाव तमाशा आहे ना.
हे घेतलं, हे घेतलं,
काय म्हणला?
तमाशात गणगवळण होती म्हणून त्याचं नाव तमाशा आहे.
ज्या वेळेस कमिटी येईल त्यावेळेस सांगायचं गणगवळीचा तमाशा आहे, त्याला तमाशा म्हणतात.
हा, असं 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 नाही तर त्याचं नाव ऑर्केस्ट्रा पडलं असतं.
हा, अगदी बरोबर बोलला.
बरोबर आहे.
हा,
नाही नाही, मग आपण यात्रा कमिटी काय कामाची?
काय करायचं?
पकडे
आपण डोकं चालवा ना, यात्रा तीन दिवसाची बरोबर.
काय
ए बाबा, ए बाबा, ए बाबा.
काय झालं? ए, काय झालं? ए, तुला काय झालं भाऊ?
अरे काय बावळाट माणूस, एका दिवसाला पैसा नाही, तीन दिवसाची यात्रा भरवतो.
पहिल्या दिवशी यात्रा झाली, दुसऱ्या दिवशी खायला पैसा राहत नाही आमच्या लोक.
जा तू त्यांना त्या पोरांना घेऊन जा दिदीला.
काय म्हणलं? काय म्हणलं?
पहिल्या दिवशी यात्रा झाली तर दुसऱ्या दिवशी खायला पैसा राहत नाही.
गो खायला काय पैसे लागते?
मग
जा ना इकडे खाली, मरणाचं पडलाय इकडे खाली.
कुणीकडं तरी मला या तोंडाचा वास काय येतोय?
बर
हा, अरे पण मग मला काय म्हणायचंय, अरे गावचा पैसा आहे ना, तुमच्या बापाच्या डोळीत काय धोंडा पडून राहिला का रे?
हा बरं जाऊ दे, जाऊ दे.
कसं करायचं नियोजन करायचं सांग.
मग यात्रा ते
म्हणजे मीटर जरा
तू डान्सरचा पोरगा आहे ना का मालकाचा आहे?
साठ ते ऐंशी वाटले. अरे कसं आहे, म्हातारी माणसं पिकलेलं पाणी.
डान्सर. हा, डान्सर.
अरे कसं आहे, म्हातारी माणसं पिकलेलं पाणी कधीतरी गळून पडणार.
हा हा, अरे काय डान्स करतो यार, लय भारी.
त्यांना यंदा यात्रा बघायला भेटते, पुढच्या वर्षी भेटते का नाही, त्यांच्यासाठी काहीतरी करे.
माझे मित्र.
नाही नाही नाही, म्हाताऱ्या माणसाच्या आवडीचा कार्यक्रम आणायचा, अं, गावातला मेन चौक बघायचा, हा, आणि बीपी लावून द्यायचा,
बर चोख. हा,
कोणाच्या पुढची आवडली?
आता साठ ते ऐंशी वर्षाच्या म्हाताऱ्याला बीपी लावून दिला तर पंधरा दिवस धोत्राचा सोगा खवीन कधी?
बीपी लावून. हा, आ, त्याच्या आईला हाडवा टूर पाडा का काय रे?
कसं काय?
अरे डीपी म्हणजे काय?
काय?
अरे बाबा, डीपी म्हणजे बंधू प्रेम नाटक.
अरे बाबा.